लोकेशन बघितलं का?
मस्त एकदम, खूप भारी, खूपच जबरदस्त आहे.
खाली बघितलं का?
लोकेशन. मध्ये बसलेला शॉट येतो.
ड्रोन शॉट
ड्रोन टाकायचंय नाही टाकायचं नंतर पण खूप भारी आहे.
नंतर बघू.
पासून एक गोष्ट जी होती श्यामची आई, त्याच्यामध्ये असं होतं की जेव्हा श्यामची आई आजारी पडते that time ती म्हणते की मग कोणच नाहीये बांधायला, म्हणजे मला जाता येत नाहीये, तर श्यामला म्हणते की तू जा, माझ्यावरच तू बांध, बरोबर. So this is like one kind of blessings आपण देत असतो की एकमेकांना ब्लेसिंग्स देत असतो. तर मग मला क्वेश्चन पडला
नाही, ओटी ना, ओटी नको ह्याच्यात, आम्हाला चालतं. काहीतरी बोलायचं. नंतर रेकॉर्डिंग पण राहील त्यांच्याकडे.
येईपर्यंत क्लोजअप घे, त्याला पण लागल ते. तर बघा किती छान वाटतं.
भारी शॉट घेतले.
वरती जायचं का?
शेजारी शेजारी या.
आपण वरती येतो, वरती जातो
आता दोघी दोघी उभे राहा.
आता तेवढा शॉट घेईल मला तेवढा.
नाही, आता घेणार आहे ना.
ते म्हणलं नको म्हणलं, पण
आता ती खुशी आहे, दादा बळच घेणारच आहे.
सूरज म्हणलं
त्याच्या पिक्चरला. हा सीटच्या खाली जातो डायरेक्ट,
जसं दिखता वैसा नाही भाई.
पॅरट नाही, मी डायरेक्ट सीटच्या खाली.
पॅरेट होतो डायरेक्ट. हातात हरवला असतो मी, दोन्ही साईडला हात पकडून ठेवले असे यांचे दोघांचे.
आम्हाला घ्याय नाही तर सकाळी 8 वाजले, सकाळी 6 वाजल्यापासून बसवलं आम्हाला Makeup करून.
ओ वहिनी, गुंता करू नका तुम्ही, धाग्यात एकच एवढा.
अरे
ते शॉट इथून घेऊ
ए, आमच्या पिट्टूंना पाठव की.
म्हणजे आपलं हे पाहिजे ना, झाड पण पाहिजे ना आपल्याला.
घ्या ना आम्हाला पण यार.
ए, घे ना त्याला.
हा घ्या ना मग.
हा, मग आता इथून डायरेक्ट पुढून घ्या.
आता काय राहिले?
नाही मला
आणि जेव्हा हा येईल ना पुढं तेव्हा मग त्याकडे येऊन जरासं बघायचं जरा असं.
मग मी असं करतो.
हा
नाही, एक मिनिट एक मिनिट. मला असं होतं की समजा यांनी इथं दोरा पकडला ना, तर ही पण इथं दोरा पकडून मग बघ,
पाहिजे. हा मग मी असं करणार.
हा मग तसं कसं, पण ते एक्सप्रेशन आलं पाहिजे तिकडे.
म्हणजे दोघं.
एक्सप्रेशन येत नाही तुमचे. थांब, मी तुला दाखवतो कसे घ्यायचं.
कस काय येई नाही?
अभि आ जा भाई, तुला दाखवतो एक्सप्रेशन कसं पाहिजे.
ए दोरा इथं तो गुंडाळ तरी.
परत नाही येत बघ बघ जरा.
वेट वेट.
कसले एक्सप्रेशन काय तिराळा बिराळा व्हायचं का त्यात काय?
तुला असं वाटतं आत खूप असेल त्याच्यावरती.
ए दादा, हे आप भाऊ स्वतःच डायरेक्शन नाही लागला हो.
मी आता ना अभिचं झालं ना की मग त्याला शिकवायला लावतो.
कुठे
हा का?
prewedding साठी.
prewedding साठी
ओय, दादा वहिनी झोपायला लागले तिथं.
सगळ्यात बरोबर कसं पाहिजे ना,
आणि थोडं सावकाश घ्या.
सगळा पिक्चर पाडतोय आता.
बॅकअप. चला नेक्स्ट सूरज.
नेक्स्ट सूरज
ए यार, ही तर लय लाजल्यात, लय गाजल्यात. अरे
ते पहिला वर्ष आहे.
तुला सॉरी सॉरी.
ए नीट घ्या रे.
रिलॅक्स म्हणजे काही काही पोज घेऊ शकता. तुमची पोज फिक्स आहे, आमची पोज वेगळी असेल.
आमची हा.